काय झालं रमेश? कोणाचा फोन होता? स्वयंपाकघरातून बाहेर पडताना वीणाने तिचा नवरा रमेशला विचारलं. तेव्हा रमेशने तिच्याकडे न पाहता घाईघाईने कपाटातून कपडे काढले आणि म्हणाला, सीमा ताई खूप आजारी पडल्या आहेत. शेजाऱ्यांनी फोन केला होता, तिला श्वास घेण्यात त्रास होत आहे. मी त्यांना तिला ताबडतोब रुग्णालयात घेऊन जाण्यास सांगितले, पण मला आत्ताच्या आत्ता जावे लागेल. तुला तर माहिती आहे की ताईंना आपल्याशिवाय कोणीही नाही. त्यांना स्वतःची मुले नाहीत आणि काकांना जाऊन बरीच वर्ष झाली आहेत. आणि जेव्हा मला आधाराची गरज होती तेव्हा ताईंनीच मला आधार दिला होता. खरं तर जेव्हा रमेशचे आईवडील वारले तेव्हा रमेश बाराच वर्षाचा होता. त्यावेळी एक भयानक घटना घडली. त्याने एका कार अपघातात त्याचे आईवडील गमावले. त्यावेळी जर कोणी त्याच्या पाठीशी उभे राहिले असेल तर ते त्याचे काका काकू होते. त्यांनी त्याला कुटुंबातील वडीलधारी म्हणून नव्हे तर त्यांचे पालक म्हणून स्वीकारले होते. त्यांनी त्याला वसतिगृहात पाठवले होते आणि त्याच्या अभ्यासात कधीही कुठल्याच वस्तूची कमतरता पोचू दिली नाही. त्याच्या काकूंनी हे कधीच व्यक्त केले नाही की ही मुलं त्यांची नाहीत. तिने लग्नाच्या वेळी तिच्या सासूच्या जागी सर्व विधी केले. सीमा, तुला आठवते का आपल्या लग्नात ताईंनी तुझ्या डोक्याला प्रेमाने कसे गोंजारले होते? औषधाचा डब्बा बॅगेत ठेवून रमेश म्हणाला. ती म्हणायची की आता माझी सून आली आहे, हे घर पुन्हा उजळेल. सीमाचे डोळे ओले झाले. हो रमेश, आणि मी ते दिवस कधी विसरू शकत नाही जेव्हा त्यांनी मला कोणत्याही औपचारिकतेशिवाय मिठी मारली होती. जणू त्या वर्षानुवर्ष माझीच वाट पाहत होत्या. सीमा, मी तुला एकटे सोडू इच्छित नाही, पण तू समजून घे की मला तिथे जावेच लागेल, रमेश म्हणाला. तेव्हा सीमा म्हणते, काळजी करू नको रमेश, सावकाश जा. ताईंनी कधीच कोणाकडून काहीच अपेक्षा केली नाही, पण आता त्यांचा हक्क आहे की त्यांच्यासोबत कोणीतरी आपलं असायला हवं. म्हणून तू जा आणि फोन कर. रमेशने किंचित मान हलवली आणि तिथून निघून गेला. सीमा ताईंना फारशी ओळखत नव्हती. लग्नाच्या वेळी ती फक्त चार पाच दिवस त्यांच्याबरोबर राहिली होती. त्यावेळी ती जास्त बोलतही नव्हती. लग्न संपले आणि ती चार पाच दिवसांनी ते त्यांच्या घरी गेल्या. कारण लग्नानंतर रमेश आणि सीमा दोघेही कुठेतरी जायचे प्लॅन करत होते. त्यामुळे कदाचित ताईंनी त्यांच्या वैयक्तिक वेळेत कोणताही अडथळा येऊ नये म्हणून त्यांची उपस्थिती मर्यादित ठेवली. त्यावेळी सीमा त्यांच्या ह्या वागण्याला जास्त समजू शकली नव्हती. पण आज तिला जाणवत होतं की कदाचित त्यांची ती शांतता देखील प्रेमाचे एक रूप होतं, जी ती कधीही समजू शकली नव्हती.
सीमा रात्रभर बेडवर इकडे तिकडे बाजू बदलत राहिली. तिच्या मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात एक विचित्र भीती घर करून बसली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता रमेशने फोन केला. सीमा, मला इथल्या डॉक्टरांच्या वागण्याबद्दल काही समजेना झालंय. मला काहीतरी स्पष्टपणे काहीही सांगत नाहीये. चाचणी अहवालांसाठी तीन दिवसांची तारीख देत आहेत आणि ताईंची प्रकृती दर तासाला बिघडत चालली आहे. तर आता तुम्ही काय कराल रमेश? सीमाने काळजीच्या स्वरात विचारले. मी तिला दिल्लीला आणत आहे. मी येथून डिस्चार्जची औपचारिकता सुरू केली आहे. मला दिल्लीतील चांगल्या रुग्णालयात बोलणे झालं आहे आणि आज संध्याकाळपर्यंत पोचू. सीमाने सुटकेचा निश्वास सोडला. संध्याकाळ होत होती. सीमा रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर रुग्णवाहिकेची वाट पाहत होती. संध्याकाळी सहा वाजता रमेश ताईंना घेऊन रुग्णालयात पोचला. ताईंना पाहताच सीमाचे हृदय थरथरले. तिचे डोळे अर्धे बंद होते. तिचा चेहरा खूप फिक्कट होता आणि तिचे शरीर खूप फिक्कं पडलं होतं. जणू काही वय आणि एकाकीपणाने तिच्यावर खूप परिणाम केला आहे. तिने लगेच रमेशला म्हटलं, जो स्वतः खूप थकलेला आणि चिंताग्रस्त दिसत होता. रमेश, मी डॉक्टरांशी बोलते, तुम्ही थोडे पाणी प्या, ती स्वतःला सावरत म्हणाली आणि थेट डॉक्टरांच्या आपत्कालीन काउंटरमध्ये गेली. टीम तातडीने पुढे आली. सुरुवातीच्या तपासणीनंतर तिला I C यूच्या समोरील मॉनिटरिंग रूममध्ये नेण्यात आले. अनेक चाचण्या करण्यात आल्या. काही औषधं ताबडतोब सुरू करण्यात आली आणि तिला चोवीस तास निरीक्षणाखाली ठेवण्यातही आले. पुढील चोवीस तासानंतर डॉक्टरांनी सांगितले की ताईची प्रकृती स्थिर आहे. तिला कोणताही मोठा आजार नाही. ही फक्त वयाची बाब आहे. यासोबतच अशक्तपणा, चिंता, एकटेपणा आणि वेळेवर न जेवल्याने शारीरिक समस्या निर्माण झाल्या आहेत. आता काळजीची गरज आहे. थोडे प्रेम आणि नियमित जीवनशैलीची गरज आहे. रमेश आणि सीमा ताईंसोबत घरी आले. दोघेही नोकरी करत होते. इतक्या दिवसांच्या रजेनंतर आणखी रजा घेणे शक्य नव्हते आणि ताईंसाठी नर्स किंवा पूर्णवेळ काळजीवाहूची व्यवस्था करणे सोपे नव्हते. शेवटी खूप प्रयत्नानंतर त्यांनी त्यांच्या घरी काम करणाऱ्या बाईशी बोलले. तिला दिवसातून तीन वेळा येण्यासाठी सांगितले. सकाळी नाश्ता, दुपारी औषधं आणि संध्याकाळी हलका नाश्ता आणि दूध देण्याचे सांगण्यात आले. सीमाने आज ऑफिसमधून ब्रेक घेऊन ताईंना फोन करण्याचे ठरवले, हे सांगण्यासाठी की ताई, तुम्ही औषधं घेतली का आणि काही हवं असेल तर बाईला सांगा. स्वतःला कधीही एकटे वाटून घेऊ नका, आम्ही आहोत ना. पण फोनच्या दुसऱ्या बाजूला बसलेली सीमा आता पूर्वीसारखी राहिली नव्हती.
कारण लग्नानंतर हे घर तिचे जग होते. प्रत्येक कोपरा, प्रत्येक भिंत तिच्या आवडीनुसार सजवली गेली होती. येथे रमेशसोबत घालवलेल्या प्रत्येक क्षणाची सावली होती. पण आता ताईंच्या आगमनानंतर सगळं बदललेलं दिसत होतं. जरी त्यांनी कधीही आक्षेप घेतला नाही किंवा कोणतीही तक्रार केली नाही, पण तिची शांतता खूप काही सांगत होती. आता वीणाने सलवार कुर्ता घालायला सुरुवात केली आणि तीही दुपट्टासह. जिथे पूर्वी ती टेरेसवर उभी राहून फोनवर आरामात बोलत असे, आता अचानक तिला वाटू लागले की कोणीतरी तिच्यावर लक्ष ठेवून आहे. टीव्हीवर तिची आवडती गाणी ऐकत असताना आवाज आपोआप कमी व्हायचा. सोफ्यावर बसण्याची तिची पद्धत बदलली होती. आता ती पाय दुमडून बसायची. लग्नानंतर पहिल्यांदाच तिला जाणवले की हे घर आता फक्त त्यांचे राहिले नाही. तिने रमेशला काहीही सांगितले नाही, कारण तो आधीच ताईंना घेऊन काळजीत होता. दरवेळी तो डॉक्टर, औषधे आणि वैद्यकीय अहवालांमध्ये व्यस्त असायचा, म्हणून ती त्याला जास्त ताण देऊ इच्छित नव्हती. पण खरं सांगायचं तर ते अघोषित स्वातंत्र्य आता तिच्यापासून निसटत चालले होते. हळूहळू ताई पूर्वीपेक्षा बरी दिसत होती. रुग्णालयातून घरी आणल्यानंतर एका आठवड्यातच त्या स्वतः चालायला लागल्या. लहान मोठ्या गोष्टी उचलू लागल्या, स्वतः अंघोळ करू लागल्या आणि कपडे धुवू लागल्या. सीमा हा बदल मनापासून पाहत होती. दररोज त्यांच्यासाठी चहा, औषध आणि हलके जेवणाची व्यवस्था करत होती. त्यांना थोडे हसताना पाहण्यासाठी वेळ काढत होती. हे सर्व करत असताना ती थकली, पण तिला हे देखील समाधान होते की आता फक्त काही दिवसांचा प्रश्न आहे आणि ताई लवकरच बरे होतील आणि मग त्या त्यांच्या घरी परततील. मग सर्व काही पूर्वीसारखे होईल, तिने स्वतःशीच म्हटले. त्या संध्याकाळची गोष्ट आहे. रमेश ऑफिसमधून थोडा लवकर परतला. ताई तिच्या खोलीत आराम करत होत्या आणि ते दोघेही ड्रॉइंग रूममध्ये बसून चहा घेत होते. रमेशने सहजतेने बोलणं सुरू केलं. सीमा, मी काय विचारत होतो की ताईंना आता तिच्या घरी परतण्याची गरज का आहे? या वयात एकटे राहणे तिच्यासाठी किती कठीण होईल आणि जर पुन्हा आजारी पडली तर काय? हे ऐकून सीमा आश्चर्यचकित झाली आणि त्यांच्याकडे पाहत राहिली. रमेश पुढे म्हणाला, तिने आमच्यासाठी किती काय केले आहे. तिने माझा सांभाळ, माझा अभ्यास, सगळं काही केलं. आता आपलंही काही कर्तव्य आहे, म्हणून आता ती आपल्यासोबत राहील. रमेशचे बोलणे खोटे नव्हते. प्रत्येक गोष्टीत सत्य होते, भावना होत्या. पण जणू सीमाचे हृदय अचानक एखाद्या अदृश्य ओझ्याने भरले होते. तिला आठवते की जेव्हा रमेशचा तिच्यासाठी प्रस्ताव आला तेव्हा तिच्या आईवडिलांनी तिला सांगितले होते की मुलगा चांगला आहे, त्याला नोकरी आहे, घरात आईवडील नाहीत, सासू नाही. हे ऐकून सीमाच्या मनात समाधानाची लाट उसळली, कारण काही महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या तिच्या मैत्रिणी प्रियाला तिच्या सासूच्या टोमणा आणि भांडणांचा नेहमी त्रास होत असे. प्रत्येक फोनवर हेच म्हणत असे की सीमा, सासूसोबत राहणे हे एखाद्या प्रायश्चित्तापेक्षा कमी नाही.
नवरा कितीही चांगला असू दे, पण जर सासूचा विचार चुकीचा असेल तर सर्व आनंद विरून जातो. तिची मोठी बहीणही तिच्या आईवडिलांच्या घरी येऊन आठवडाभर राहायची. आई तिला वारंवार सांगायची, आता परत जा. पण बहिणीच्या चेहऱ्यावरील दुःखावरून हे स्पष्ट दिसत होते, कारण सासरच्या घरात सासूबाईंशी चांगले संबंध टिकवणे खूप अवघड आहेत. आपल्याला सासू नसेल तर आयुष्य शांत होईल, हे सीमाने तेव्हाच ठरवले होते. त्यावेळी तिने रमेशच्या कुटुंबाबद्दल जास्त विचारले नाही. सासू सासरे नाहीत हे जाणून ती समाधानी होती. पण आता तीच भीती तिच्यासमोर एका नवीन रूपात उभी होती. रमेशची ताई म्हणजेच तिची काकी सासू. आता ती कायमची त्यांच्या घरी राहणार होती. जरी आत्तापर्यंत त्यांना कधीही चुकीचे बोललेले नव्हते, ना त्यांनी तिला कोणत्या गोष्टीवरून टोकाटोकी केली होती, ना कधी त्यांच्या दोघात हस्तक्षेप केला होता. पण मनातील भीती कोणत्याही प्रत्यक्ष घटनेवर अवलंबून थोडीच असते. ती विचारू लागली, ही तीच परिस्थिती नाही का ज्याला ती नेहमीच टाळू इच्छित होती? हीच तिच्या आयुष्याची भीती आहे का? तिचे स्वातंत्र्य आता हिरावून घेतले जाईल. तिला आता स्वतःबद्दल स्वार्थी वाटत होते, पण त्यावेळी ती भावना तिच्या आत्म्यात प्रतिध्वनित होत होती. रमेश जे म्हणाले ते बरोबर होते. कुटुंबाप्रती कर्तव्य, प्रेम आणि जबाबदारीपासून कोणी कसे पळू शकते? पण सीमाच्या मनात एक खळबळ उडाली. हे तेच घर आहे का जिथे तिने तिचे स्वातंत्र्य गमावले होते? हे तेच घर आहे का जिथे तिने तिच्या स्वातंत्र्याचे स्वप्न पाहिले होते? आता प्रत्येक निर्णयात, दररोज सकाळी, प्रत्येक रात्री आणखी एक सावली सहभागी असेल का? त्या दिवशी ती ऑफिसमधून थोडी थकून घरी परतली. बॅग ठेवून आत येत्याच तिला सर्वात आधी एक कोपरा दिसला, जिथे कपडे वाळवण्याच्या स्टँडवर बरेच कपडे वाळत होते. ती लगेच स्वयंपाकघरात गेली आणि ताई स्टूलवर बसलेल्या आणि स्टीलच्या ग्लासला पॉलिश करत असलेल्या आढळल्या. मग सीमा जवळजवळ घाबरून म्हणाली, ताई, तुम्ही हे काय केले? इतके सर्व कपडे? तुम्हाला विश्रांती घ्यायला हवी होती. ताईंनी वर पाहिले तेव्हा तिच्या चेहऱ्यावर पूर्ण शांतता आणि समाधान होते. अरे पोरी, मी दिवसभर अशीच पडून राहते, त्यामुळे मला कंटाळा येतो आणि आता माझे शरीरही मला थोडे सहकार्य करू लागले आहे. ती हसून म्हणाली, असो, आजकाल मशीनमध्ये कपडे धुणे हे काही कठीण काम नाही. मशीन सर्व काही करतं. मी फक्त बटन दाबले आणि कपडे धुतले. पण एकाच वेळी इतके कपडे? हो, ताईंनी हे फक्त तुझ्या आरामासाठी प्रेमाने केले आहे. रविवारी तू दिवसभर मशीनमध्ये काय धुवायचे आणि वाळवायचे हे ठरवण्यात व्यस्त राहतेस, म्हणून मी विचार केला की आता रविवारी आपण दोघेही आरामात चहा पीत बसू. मग तू मला तुझी कॉलेजची गोष्ट सांग आणि मी तुला रमेशच्या बालपणीच्या खोड्या सांगेन. हे ऐकून सीमा हसली. ताईंच्या डोळ्यात कोणतं बनावटी प्रेम नव्हतं, फक्त एक खरं प्रेम होतं. आता एक नवीन मालिका सुरू झाली होती.
आता जेवणानंतर ते तिघेही ड्रॉइंग रूममध्ये बसायचे. चहा व्हायचा आणि मग ताईंची कथा सांगण्याची एक अद्भुत शैली होती. ती प्रत्येक गोष्ट अशा प्रकारे सांगायची जणू काही जुना चित्रपट, रेडिओ शो चालू आहे. आता सीमाला तिच्या सासरच्या लोकांबद्दल अशा अनेक गोष्टी कळू लागल्या ज्या तिला कोणी कधीच सांगितल्या नव्हत्या. रमेशचे आईवडील लहानपणीच वारले आणि ताईंवर एक एवढी जबाबदारी होती. तिच्याकडून सर्व काही ऐकणे म्हणजे पुस्तकाची पाने उलटण्यासारखे होते. एके दिवशी त्या म्हणाल्या, सीमा बाळा, लोक अनेकदा सून आणि सासू यांच्यातील नात्याला युद्धाचे नाते समजतात, पण मला असं वाटतं की तू मला कधीही तुझी सासू न समजता एक मैत्रीण समज. हे ऐकून सीमाच्या डोळ्यात पाणी आलं. ताईच्या या बदललेल्या प्रेमळ रूपाने सीमाला आतून स्पर्श केला. तिच्या इथे कायमच्या वास्तव्याबद्दल तिच्या मनात असलेली भीती आणि काळजी आता हळूहळू विरघळत होती. सीमाचे हास्य आता पूर्वीसारखे नव्हते. आता ती सकाळी ऑफिसला जायची तेव्हा तिचे मन हलके असायचे. संध्याकाळी परत येताना तिला घरी चहासोबत ताईंकडून एक नवीन गोष्ट ऐकायला मिळायची. कधी रमेशच्या शाळेबद्दल, कधी जुन्या मित्रांबद्दल, तर कधी स्वतःबद्दल. आता ताईंची तब्येत सुधारू लागली तशी घरातही आनंद परत येऊ लागला. आणि जेव्हा जेव्हा सीमा ऑफिसमधून थकून घरी परतायची तेव्हा दार उघडताच येणारा वास क्षणार्धात थकवा दूर करायचा. दररोज काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं आणि खरं सांगायचं तर घर आता पूर्वीपेक्षा जास्त सजलेलं दिसत होतं. सकाळी उठताच चिरलेल्या भाज्या, किसलेले मसाले आणि अगदी मळलेले पीठही असायचे. स्वयंपाकघरात जाण्यापूर्वी सीमाला असं वाटत होतं होतं की कोणीतरी तिला सांगत आहे की सीमा, आज काहीही करू नको, फक्त ऑफिसला जा. नाहीतर ताईंनी तिला कधीही कोणताही आदेश दिला नाही किंवा तिच्या निर्णयात हस्तक्षेप केला नाही. ती सर्व काही इतक्या व्यवस्थित ठेवायची की सीमाला स्वतःची लाज वाटू लागली. ती पहिल्यांदा किती या घराला घाण करून ठेवत होती. रमेशही आता अनेकदा हसत हसत म्हणायचा की सीमाताईंनी घराला घर बनवले आहे. असं वाटत आहे की पूर्वी आम्ही दोघे अशा हॉटेलमध्ये राहत होतो जिथे कोणतेही नियम नव्हते, पण आता असे वाटते की प्रत्येक गोष्टीचा तिचा स्वतःचा एक आदर असतो. रविवार होता. ताई सकाळपासूनच थोड्या उत्साहित दिसत होत्या. म्हणून कशामुळे हे सीमाने विचारले. तेव्हा ताई म्हणाल्या, बाळा, खूप दिवस झाले, आज बाजारात कुठेतरी फिरायला जाऊया. सीमा आणि रमेश या प्रस्तावावर खुश झाले. अर्थात ताई, आज आपण तुमच्या आवडीच्या ठिकाणी जाऊया, रमेश हसत म्हणाला. सर्वजण तयार झाले आणि बाजाराकडे निघाले. गाडी बाजाराकडे वळताच ताई अचानक म्हणाल्या, रमेश बाळा थांब, गाडी इथे बाजूला पार्क कर.
हे ऐकून सीमा आणि रमेश दोघेही आश्चर्यचकित झाले, कारण ही जागा कोणत्याही शोरूम किंवा मार्केटजवळ नव्हती, तर ए टी एमजवळ होती. त्या म्हणाल्या, बाळा, फक्त दोन मिनिटाची गोष्ट आहे. ताई पटकन खाली उतरल्या आणि ए टी एमकडे गेल्या. सीमाने खिडकीतून डोकावले आणि पाहिले की ताई कार्ड खूप काळजीपूर्वक घालत आहेत, जणू काही तिने हे काम असंख्य वेळा केले असेल. रमेश थोडा घाबरला. सीमा, मी कधीही पाहिले नाही की तिच्याकडे ए टी एम कार्ड आहे. तिला पैशांची गरज होती, जी आपल्याला काहीही बोलू शकली नाही. सीमानेही शांतपणे मान हलवली. काही वेळातच ताईंनी पैसे काढले आणि परत आल्या आणि हसत म्हणाल्या, अरे काळजी करू नका, मी फक्त पैसे काढले आहेत. चला आता पुढे जाऊया. सीमा आणि रमेश दोघेही आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागले. मग ताईंनी त्यांची नजर ओळखली आणि स्वतः म्हणाल्या, आश्चर्यचकित होऊ नकोस सीमा. जेव्हा तुझे काका मला या जगात एकटे सोडून गेले तेव्हा त्यांनी मला आधीच सर्व काही शिकवले होते. त्यांच्या जाण्यानंतर मला वाटू लागले पैशांची कधीही गरज पडू शकते, म्हणूनच मी माझे ए टी एम कार्ड आधीच माझ्याकडे ठेवते, जेणेकरून काही आपत्कालीन परिस्थिती आली तर मला इतरांवर अवलंबून राहावे लागू नये. आणि बाळांनो, एखाद्या व्यक्तीने शक्य तितके स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे. जोपर्यंत आपण इतरांसाठी आधार बनत असतो तोपर्यंत आपले जीवन आदराने भरलेले असते. सीमा आणि रमेश दोघेही एकत्र गप्प झाले. त्या क्षणी त्याला फक्त ताईंचे शब्द ऐकू येत नव्हते, तर तिच्या संपूर्ण जीवनाचे तत्त्वज्ञानही ऐकू येत होते. रमेशने हळूहळू गाडी पुढे नेली आणि मग संकोच करत म्हणाला, ते तर ठीक आहे ताई, पण आता आम्ही आहोत ना, मग तुम्हाला पैशाची गरज का पडली? तसे मला माफ करा, तुमच्या गरजांबद्दल तुम्हाला कधी उघडपणे बोललो नाही. तशी मीही चूक केली. रमेशचे बोलणे ऐकून ताई हसल्या आणि शांत स्वरात म्हणाल्या, बाळा, मला पैशांची गरज कुठे आहे, पण मी माझ्या मुला आणि सुनेसोबत पहिल्यांदाच बाजारात जात आहे. म्हणून जर मला खिशात पैसे नसतील तर ते विचित्र वाटेल. जर मला काही आवडले आणि ते विचारावे लागले तर ते मला योग्य वाटणार नाही, आणि नाहीतरी मला माझी सवय भाग पाडते. मी माझे स्वावलंबन सोडू शकत नाहीये. असं बोलून ती मोठ्याने म्हणाली, चला राव, उशीर होत आहे. आज आपल्याला काहीतरी खास करायचं आहे. मॉलमध्ये पोचतात ताई पटकन रेडीमेड कपड्यांच्या शोरूममध्ये शिरल्या. रमेश आणि सीमा दोघेही त्यांच्या मागे गेले. त्यांना वाटलं की कदाचित ताई हॉस्पिटलमध्ये येताना घाईत असतील आणि आवश्यक कपडे आणू शकल्या नसतील, म्हणूनच त्यांना स्वतःसाठी काहीतरी खरेदी करायची होती. पण जेव्हा ते थेट सेक्शनमध्ये गेली आणि जीन्स, पण जेव्हा ती थेट सेक्शनमध्ये गेली आणि जीन्स शर्ट काउंटरवर थांबली आणि म्हणाली, रमेश बाळा, तू हे ट्राय करून बघ, हा रंग तुला खूप चांगला दिसेल. रमेश आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, अरे ताई, तुम्ही खर्च का करत आहात? माझ्याकडे कपडे आहेत. तेव्हा त्या म्हणाल्या, शांतपणे ट्रायल रूममध्ये जा आणि ते घाल आणि माझ्याशी वाद घालू नकोस. तिचा कडक पण प्रेमळ वृत्ती पाहून रमेश हसला आणि तिथे निघून गेला. मग ताईंचे लक्ष सीमाकडे गेले आणि त्यांनी जीन्स आणि टॉप उचलला आणि म्हणाले, सीमा बाळा, हा रंग तुझ्या चेहऱ्याला खूप चांगला शोभेल, तू का वापरून पाहत नाहीस? सीमा हे ऐकून आश्चर्यचकित झाली. ताई, मी आणि जीन्स? ती संकोचून म्हणाली, नाही ताई, मी ऑफिसमध्ये फक्त सूट घालते. ताई हसत हसत जवळ आल्या. बघ सुनबाई, आजकाल सर्व मुली जीन्स आणि टॉप घालतात, तूही घालतेस ना? मग ती संकोचून म्हणाली, हो मी घालते, पण ताई. मग ताई म्हणाल्या, पण आता माझ्यामुळे तू साडी आणि सूट घालतेस ना? बाळा, मी कधी काही बोलली का? मला स्वतःलाच असे वाटते की माझी सून आनंदी राहावी, आरामात राहावी. मला असा कोणताही आदर नको जो माझ्या मुलांना त्यांचं मन मारून जगावा लागत असेल. तूही स्वतःसाठी काहीतरी निवड. मला माझी सून जीन्समध्ये कशी दिसते ते पाहायचे आहे. सीमा अवाक झाली, कारण तिच्या डोळ्यासमोर तिचा जुना विचार विस्कळीत झाला की सासू या जुन्या विचाराच्या असतात, त्या आधुनिकतेपासून दूर राहतात. पण ताई पारंपरिक शरीरात आधुनिक विचारसरणीच्या सुंदर स्वरूपाचे उदाहरण होत्या. तिने शांतपणे त्यांच्या हातातून कपडे घेतले आणि ट्रायल रूममध्ये निघाली. तिच्या मनात अनेक भावना निर्माण होत होत्या. कपड्यांची खरेदी पूर्ण होताच ताईजी हसत म्हणाल्या, हे बघा बाबांनो, आता मला भूक लागली आहे आणि हो, आता माझी तब्येत अगदी ठीक आहे, म्हणून आज एक छोटीशी मेजवानी झालीच पाहिजे. रेस्टॉरंटमध्ये पोहोचल्यानंतर दोघांनी काहीतरी हलकं ऑर्डर करण्याचा प्रयत्न केला, पण ताईंनी त्यांचे हात धरून त्यांना थांबवले आणि म्हणाल्या, काय हलकं जेवण, मी बरी झाली आहे म्हणून मलाही सगळं खायचं आहे. तिने लगेच दही वडे आणि आलू टिक्की ऑर्डर केली आणि तिघेही हसत हसत खाऊ लागले. काही वेळाने बिल आले. रमेश त्याच्या खिशातून पैसे काढत होता तेव्हा ताईंनी पटकन तिच्या खिशातून पैसे काढून त्याला दिले. हे घे बाळा, तूच दे, त्याने काय फरक पडतोय, हे पण घरचेच पैसे आहेत ना. रमेशने नकार देण्याचा प्रयत्न केला, पण ताईंनी त्यांच्याकडे डोळे मोठे करून पाहिले आणि त्यांना शांत केले. घरी परतताना सीमा खिडकी बाहेर पाहून विचार करत होती की एकेकाळी तिला भीती वाटत होती की एखादा वृद्ध महिलेसोबत की एखाद्या वृद्ध महिलेसोबत घर शेअर करणे कठीण होईल. आता तीच ताई तिचा आत्मविश्वास, तिची मैत्रीण, तिच्या घराचा आत्मा झाली होती. तिचे छोटे छोटे बोलणे पण लाख मोलाचे बोलणे होते. तिचे शहाणपण आणि तिचा साधेपणा हे सर्व तिला सतत काहीतरी शिकवत होता. सीमा आता पूर्वीसारखी राहिली नाही. आता ती दररोज स्वतःला एक चांगली मुलगी, चांगली सून आणि चांगली मैत्रीण बनवण्याचा प्रयत्न करत होती. घरी परतताना ताईच्या खोडसाळपणा आणि तिच्या स्टाईलची चर्चा संपूर्ण वाटेत सुरूच होती. घरी पोहोचल्यानंतर सीमा स्वयंपाकघरात जाताच रमेश अचानक रागाने म्हणाला, ताई, तुम्हाला इतके पैसे खर्च करण्याची काय गरज होती? तुम्ही आमचे पाहुणे आहात आणि घरातील वडीलधारी आहात. ताईंनी गोड हास्य करत उत्तर दिले, बाळा, आता तुझा काका नाहीये, मला त्यांची पेन्शन मिळते आणि या वयात मी एकटी आहे. शेवटी मी स्वतःवर किती खर्च करू? ताई अगदी सहजतेने म्हणाल्या. त्यामुळे त्यामुळे रमेशही काही बोलू शकला नाही. मग दुसऱ्या दिवसापासून ताई रोज संध्याकाळी फिरायला जाऊ लागल्या. त्या रिकाम्या हाताने घरातून निघायच्या, पण परत आल्यावर त्या हातात सगळ्यांसाठी काही ना काही घेऊन यायच्या. कधी टरबूज, कधी फुलगोबी, कधी मिठाई, कधी आईस्क्रीम. हे सर्व पाहून सीमा हसून विचारायची, ताई तुम्ही रोज बारा ताई तुम्ही रोज बाजार का लुटता? ज्यावर ती हसून उत्तर द्यायची, मी बाजार लुटू शकले नाही, पण बाळा, मी काहीतरी खरेदी करते ज्यामुळे तेथील एखाद्याला तरी आनंद मिळत असतो. दोन महिने असेच खूप चांगले गेले. एके दिवशी सकाळी सीमा आणि रमेश ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असताना ताई हळूहळू आल्या आणि त्यांच्याजवळ उभ्या राहिल्या. रमेश बाळा, मी आता पूर्णपणे ठीक आहे. तू आज संध्याकाळी माझे परतीचे तिकीट काढून आणशील का? घरी परतायचे आहे. हे ऐकून जणू वेळ जागेवरच थांबल्यासारखे वाटले. सीमा आणि रमेशनी एकमेकांकडे पाहिले आणि जवळजवळ एकाच स्वरात म्हणाले, काय झाले ताई? काही अडचण आहे का? आम्ही तुम्हाला त्रास दिला का? ताई त्यांच्या डोळ्यात पाहत प्रेमाने म्हणाल्या, नाही बाळा, स्वतःच्या घरात काय अडचण असेल? पण दोन महिने झाले, मी कधीपर्यंत तुम्हा दोघांवर ओझे बनून राहील? त्याचे हे शब्द सीमाच्या हृदयाला तीक्ष्ण टोचण्यासारखे टोचले. ती काहीच बोलू शकली नाही. फक्त हळूहळू तिच्याजवळ गेली आणि तिला मिठी मारली. ताई, तुम्ही असे का बोलतात? तुम्ही ओझे कसे होऊ शकता? सीमाने त्यांना मिठी मारताच ताईंनी त्यांच्या पाठीवर थाप मारली आणि प्रेमाने म्हणाल्या, नाही बाळा, मी कामाबद्दल बोलत नाही. आजकाल सर्व काम मशीन करतात. बटन दाबून कपडे धुतले जातात, मिक्सर चटणी आणि मसाले करते, साफसफाईचे कामं मोलकरीण करते.
पण मी हे सर्व करते की नाही हे महत्त्वाचे नाही. मनात फक्त एकच भावना आहे की जोपर्यंत हातपाय चालत आहेत तोपर्यंत मला इतरांवर अवलंबून राहायचे नाहीये. त्यांच्या बोलण्यात खूप स्वाभिमान होता, खूप प्रतिष्ठा होती. सीमा दबलेल्या आवाजात म्हणाली, ताई, तुम्ही आमच्या आयुष्याचा सर्वात सुंदर भाग झाला आहात. ज्या दिवशी रमेश म्हणाला की तुम्ही इथेच राहणार त्या दिवशी मी घाबरले होते. मला भीती वाटत होती की माझे स्वातंत्र्य कमी होऊ शकते. पण खरं सांगायचं तर त्यावेळच्या सीमा आणि आजच्या सीमामध्ये खूप फरक आहे. आज मी तुमच्याशिवाय माझ्या घराची कल्पनाही करू शकत नाही. रमेशनेही पुढे जाऊन तिचा हात धरला. ताई, आता तुम्ही कुठेही जाणार नाही. तुमच्यासोबत राहण्याचे भाग्य आम्हाला लाभले आहे. आमच्यासाठी यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते? आता तेथील घराला तुम्ही कुलूप लावा किंवा ते भाड्याने द्या, पण आता तुम्ही इथेच राहा. या वयात तुम्ही एकटे राहणार नाही. ताईंचे डोळे अश्रूंनी भरले आणि तिने त्यांच्याकडे पाहिले, जणू काही ती वर्षानुवर्षे हेच ऐकू इच्छित होती. संध्याकाळी तिने तिथल्या भाडेकरूला फोन केला आणि म्हणाला, आता त्या घराच्या चाव्या तुमच्याकडेच राहतील, मला इथून कुठेच जायचे नाही. असे म्हणत ताईंनी फोन ठेवला. मग मागे उभ्या असलेल्या मागे उभ्या असलेल्या रमेश आणि सीमाच्या आनंदाला पारावार उरला नाही. मग अचानक ताई गंभीर झाल्या आणि म्हणाल्या, बघा बाळांनो, तुम्ही दोघांनी मला खूप प्रेम आणि आदर दिला आहे. आता जर तुम्हाला खरोखर हवे असेल की मी इथेच राहावे तर माझीसुद्धा एक अट आहे. हे ऐकून सीमाला धक्का बसला. तिच्या मनात एक अज्ञात भीती निर्माण झाली. काही मोठी मागणी तर नसेल ना? ती लगेच म्हणाली, तुम्हाला एकदा तुमच्या घरी जाऊन तुमचे कपडे आणि इतर आवश्यक वस्तू घेऊन यायच्या आहेत ना? तुम्ही तेच म्हणत आहात ना ताई? यात काय अट आहे? आम्ही स्वतः तुम्हाला पुढच्या आठवड्यात त्या घरी घेऊन जाऊ. ताई हसल्या आणि म्हणाल्या, नाही रे बाळा, माझी काहीतरी वेगळी अट आहे. मग रमेश हसला, म्हणाला, ताई, ही काय अटबीट करत आहात? तुम्ही फक्त आम्हाला आदेश द्या, आम्ही मान टेकून ते स्वीकारू. दोघांची थोडीशी काळजी पाहून ताई हसून म्हणाल्या, अरे बाबा, तुम्ही इतके काळजी का करत आहात? माझी अट गोड आहे. हे ऐकून रमेश आणि सीमा दोघेही आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. मग ताई म्हणाल्या, जर मी तुमच्याबरोबर इथे राहावे असे वाटत असेल तर तुम्हाला मला एक नातू किंवा नाती द्यावी लागेल. आता तुमच्या लग्नाला दोन वर्ष झाली आहेत. मी इतक्या मोठ्या घरात किती काळ रिकामी मांडी पाहत राहणार आहे? आता मला एक लहान खेळणं हवं आहे, जे माझे बोटं धरून चालू लागेल, ज्याला मी गोष्ट सांगू शकेन. ताईंचे बोलणे ऐकून दोघेही गप्प झाले. त्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी लाज होती, पण ताईंचा चेहरा आनंदाने चमकला. तिने सीमाच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाल्या, मुली, मी स्वतः कधीच आई होऊ शकले नाही, म्हणून कदाचित ते स्नेह आजही माझ्यात आहे. आता मी माझ्या सर्व प्रेमाचा वर्षाव तुझ्या मुलावर करेन, पण तोपर्यंत हे या घरात हास्य आणि मौजमजेची तयारी सुरू व्हायला हवी.
तेव्हा सीमाने त्यांना घट्ट मिठी मारली. आज तिला जाणवले की आई न होता ही एक स्त्री किती महान प्रेमाची देवी असू शकते. कोणीतरी बरोबर म्हटले आहे, आई होण्यासाठी फक्त जन्म देणे आवश्यक नाही, एखाद्याच्या आयुष्यात प्रेमाची सावली बनून राहणे देखील आई असते. आयुष्यात पालकांचा आधार ही केवळ जबाबदारी नाही, तर एक देणगी आहे, ज्यामध्ये अनुभव, आशीर्वाद आणि शुद्ध प्रेम लपलेले आहे. त्यांना आपलं करून आपण स्वतःला अधिक परिपूर्ण बनवतो. त्यांची सेवा करणे हे ओझे नाही, तर एक सौभाग्य आहे, जे प्रत्येक पिढीने जपले पाहिजे. प्रेमाचे नाते जन्माने जोडले जात नाही, तर भावनांनी जोडले जाते आणि अशा नात्यांचे व्यवस्थापन करणे ही कुटुंबाची ओळख आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत.